नमस्कार मित्रांनो, सध्या मालिका विश्वातील एका अभिनेत्रीला कुत्रा चावून अभिनेत्रीचा मृत्यू झाल्याची बातमी सोशल मीडियावर व्हायरल होत आहे, ज्यामुळे या अभिनेत्रीला आता प्रचंड त्रास सहन करावा लागत असून अभिनेत्रीने संताप व्यक्त केला आहे. ही अभिनेत्री म्हणजेच स्टार प्लस वाहिनीवरील अनुपमा या मालिकेतील मुख्य नायिका रुपाली गांगुली आहे. रुपाली गांगुलीविषयी सध्या अनेक बातम्या समोर येत आहेत. त्याविषयीच एक बातमी म्हणजे रुपालीला अनुपमा मालिकेच्या सेटवर कुत्रा चावला असून यामध्ये तिची अवस्था गंभीर आहे, तर काहींनी तिचा मृत्यू झाल्याचीही खोटी बातमी पसरवली आहे आणि यावरच आता अभिनेत्री रुपाली गांगुलीने संताप व्यक्त केला आहे. रुपालीने स्वतः अनुपमा मालिकेच्या सेटवर लाईव्ह येऊन खरं काय ते सांगितलं आहे. रुपाली म्हणाली, सॉरी न सांगता मी लाईव्ह आले आहे. त्यानंतर रुपाली सेटवर असलेल्या कुत्र्यांकडे कॅमेरा फिरवते. पुढे ती म्हणते, नुकताच एक बातमी वाचण्यात आली की रुपालीला अनुपमा मालिकेच्या सेटवर कुत्र्याने चावलं, ज्यामध्ये तिचा मृत्यू झालाय आणि ही बातमी पूर्णपणे खोटी आहे. माझ्याबद्दल आजपर्यंत खूप काही लिहिलं गेलं, पण मी त्यावर कधी भाष्य केलं नाही. परंतु ही बातमी लिहिण्याआधी एकदा मला विचारावं असं कोणालाही वाटलं नाही. कमीत कमी मुक्या प्राण्यांना तरी सोडा. तुम्ही त्यांच्याविषयी लिहित आहात जे स्वतः काही बोलू शकत नाहीत. मी एकदम ठीक आहे. मी हात जोडून विनंती करते की काहीही लिहिण्याआधी एकदा व्हेरीफाय करा आणि मगच बातमी छापा. मी पूर्णपणे व्यवस्थित आहे आणि ठीक आहे, असे अभिनेत्री रुपाली गांगुली म्हणाली आहे. एकंदरीतच रुपालीला कुत्रा चावल्याची बातमी सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे आणि यावरच आता तिने तिचं स्पष्टीकरण दिलं आहे.